शनिवारी 12 एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास करमाळा शहर परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. यावेळी वादळी वारे वाहत असताना सध्या जो बायपास येथील उड्डाणपूल आपण पाहत आहोत तो अर्धवट अवस्थेतील बांधकाम झालेला पूल असून या पुलावरील जे तसेच लटकत राहिलेले बांधकामाचे साहित्य आहे ते साहित्य वादळी वाऱ्यामुळे खाली ढासळले आहे. एकूणच वादळी वारे वाहत असताना या ठिकाणी अत्यंत धोकादायक असे प्रसंग निर्माण झालेले होते. मात्र सुदैवाने या अर्धवट पुलाच्या बांधकामातील जे बांधकाम साहित्य लटकलेल्या अवस्थेत होते ते खाली पडत असताना त्या ठिकाणी कोणीही नागरिक नसल्याने किंवा एखादे वाहन त्या ठिकाणी नसल्यामुळे सुदैवाने या ठिकाणी कोणताही गंभीर प्रकार झाला नाही. मात्र आणखी किती दिवस अशीच वाट पाहिली जाणार आणि हे लटकते साहित्य या ठिकाणी अशाच अवस्थेत लटकू दिले राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. सोबतच या ठिकाणी ये जा करणाऱ्या नागरिकांमधून आता मोठा संतापही निर्माण झाल्याचे पाहावयास मिळत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अहिल्यानगर करमाळा टेंभुर्णी या रस्ता चौपदरीकरणाचे काम करमाळा तालुका हद्दीमध्ये रखडलेले आहे आणि त्यामध्येच करमाळा शहरानजीकचा हा उड्डाणपूल देखील असून या पुलाचे काम अर्धवट अवस्थेत झालेले आहे. सोबतच अर्धवट अवस्थेतील काम बंद झाल्यानंतर या ठिकाणी पुलाच्या वरच्या बाजूला प्रामुख्याने पूर्वेकडील बाजूला बांधकामाच्या अशा प्रकारचे साहित्य तसेच लटकून राहिलेले होते आणि तेच साहित्य शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यानंतर खाली कोसळलेले आहे. सोबतच या साहित्याचा आणखीही काही भाग तसाच लटकता पुलावर असून तो वाट सरूंसाठी अत्यंत धोकादायक अवस्थेमध्ये आहे. ते साहित्य बाजूला हटवण्यासाठी आता प्रशासनाकडून कधी कारवाई केली जाणार याकडेही आता लक्ष लागलेले आहे. दरम्यान सदरचा रस्ता हा सातत्याने वर्दळीचा असून या ठिकाणाहून वाहनांचीही सातत्याने ये जा असते. सोबतच श्री देवीचा माळ येथील प्रसिद्ध श्री कमलाभवानी माता मंदिराकडे दर्शनासाठी ये जा करणाऱ्या भाविकांचीही मोठी संख्या आहे. त्या सर्वांना याच मार्गाचा वापर करावा लागतो. मात्र हा अर्धवट अवस्थेतील बांधकाम झालेला उड्डाणपूल आणि त्या पुलावरील अशा प्रकारचे लटकत राहिलेले लोखंडी गज आणि लोखंडी साहित्य सोबतच प्लायवूडचे साहित्य हे आता ढासळण्याच्या स्थितीमध्ये आहे आणि ते शनिवारी सायंकाळी त्यातील काही भागात ढासळलेला देखील आहे. आता उर्वरित भागाकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा या ठिकाणी एखादा गंभीर असा अपघाताचा प्रसंग होऊ शकतो हे नक्की.